किल्ले भिवगडावर स्वच्छता मोहीम राबवताना शिवकालीन तोफगोळे सापडलेत. राजा शिवछत्रपती परिवार रायगड विभागाच्या वतीने कर्जत तालुक्यातील किल्ले भिवगडावर ही मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेचा आढावा घेणारा Maharashtra News 24चे प्रतिनिधी अजय गायकवाड यांचा ग्राउंड रिपोर्ट. इतिहासात घडलेल्या घटनामुळे प्रत्येक किल्ल्याला त्याची एक ओळख मिळाली आहे. पण काही किल्ले असे आहेत की त्यांच्यावर काही महत्त्वाच्या घटना घडल्याच नाहीत आणि घडल्या असल्यास इतिहासाने त्यांची नोंद घेतली नाही. असे अनेक किल्ले आज विस्मृतीत गेले असून उपेक्षित आहेत. अशाच अनेक गडांपैकी एक गड किल्ले भिवगड. मुंबई पुण्याहून जवळ असूनही गिरीमित्रांचे पाय येथे वळत नाही. नाही म्हणायला ढाक बहिरीला जाणारे भटके थोडी वाट वाकडी करून या किल्ल्याला धावती भेट देतात. पावसाळ्यात मात्र वदप गावामागे असलेला धबधबा पाहायला येणारे काही पर्यटक या गडावर येतात. भिवगड उर्फ भीमगड कर्जतजवळील वदप आणि गौरकामत या दोन गावांच्या मध्ये छोट्याशा टेकडीवर उभा आहे. चिंचोळ्या आकाराचा हा गड उत्तर दक्षिण पसरलेला असून गडाची समुद्रसपाटीपासून उंची 800 फूट आहे. गडाचे माथ्यावरील एकूण क्षेत्रफळ 4 एकर आहे. कर्जतपासून 5 किलोमीटर अंतरावर वदप गाव आहे. वदपच्या पुढे 1 किलोमीटर गौरकामत गाव आहे. या दोन्ही गावातून भिवगडावर अर्ध्या तासात जाता येते. अशा या शिवकालीन वैभवाचा ठेवा असलेल्या या किल्ल्यावर राजा शिवछत्रपती परिवार रायगड विभागाच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली.
रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील भिवागड या ठिकाणी आपण आहोत. या भिवागड किल्ल्यावर काल 350 वर्षापूर्वीचे काही दुर्मिळ वस्तू या ठिकाणी सापडल्या आहेत. राजा छत्रपती शिवाजी परिवाराकडनं या ठिकाणी पाण्याच्या टाक्यात या साफ करत असताना या वस्तू सापडल्या आहेत. आपल्यासोबत राजा छत्रपती परिवाराचे काही मावळे आहेत, त्या मावळ्यांकडनंच आपण जाणून घेणार आहोत काय आहे आणि त्यांच्याकडनं काय माहिती आणखीन काय घेता येऊ शकते आपल्याला. सर, काय सांगाल या ठिकाणी?
जय शिवराय. आज आम्ही भिवगडावरती 3 वर्ष काम करतो आहे. काल आमचा रायगड विभागाचा तृतीय वर्धापन दिन होता. त्यानिमित्त आम्ही मोहीम घेतली होती व त्यानिमित्त खाली गडा पायथ्याशी आपल्या जवान जे आर्मीमध्ये लढत आहेत, सीमेवरती असतात, त्यांचा छोटासा सत्कार केला होता. त्यानिमित्त 10 मावळे आले होते, जे सैनिक होते. आम्ही याचबरोबर गडावरती एक स्वच्छता मोहीम ठेवली होती. त्यामध्ये आम्ही गडावरील पाण्याच्या टाक्यामधला गाल काढत होतो. गाल काढताना आम्हाला काही असे दगडी गोले सापडले. गोले म्हणता येणार नाही, आम्ही पुरातत्व खात्याकडे पाठवलेले आहेत. असे दगड सापडायला सुरुवात झाली. असे एकूण 40 दगड भेटले आहेत किंवा तोफ गोले असू शकतात अशी शक्यता आहे. त्यानुसार आम्ही परीक्षण करण्यासाठी सर्व माहिती पुरातत्व खात्याकडे पाठवली आहे. याचबरोबर आम्ही यापूर्वी जेव्हा गडावरती काम करत होतो तर टाकीमध्ये पाटा आणि वरवंटा सापडला होता. हा 350 वर्षापूर्वीचा आहे. गडावरती आम्ही 3 वर्षे गेली काम करतो आहे.
जे आपले राजांचं स्वराज्य आहे त्यातील हे गड किल्ले कसे वाचावे आणि जे सध्या गड किल्ल्यांची अवस्था आहे ती पाहून कुठेतरी मन खिन्न होतं. आणि यानिमित्त आम्ही महिन्यातील शेवटचा रविवार रायगड विभाग भिवगडावरती काम करत असतो. काम करताना सर्व याच.